श्रोते हो, विश्वविख्यात रशियन लेखक फ्युदोर दोस्तोएव्स्की यांच्या the brothers Karamazov या कादंबरीतील ग्रँड इन्क्विझिटर या प्रकरणाच्या मराठी अनुवादाचे अभिवाचन सादर करत आहेत अनुवादक सौ Gayatri Salvankar, कोल्हापूर. मी अगोदर माझ्या या कवितेची प्रस्तावना सांगतो. ही एक छंदमुक्त कविता म्हणता येईल किंवा जुन्या काळी युरोपात सगळीकडे येशू आणि इतर संतांच्या आख्यायिका रंगमंचावर सादर होत तसेच काहीसे नाटुकले म्हणता येईल. इव्हान म्हणाला, माझी ही कहाणी पंधराव्या शतकात स्पेनमध्ये घडते. तेव्हा इन इन्क्विझिशन म्हणजे धार्मिक न्यायदानाची पद प्रथा ऐन बहरात आली होती. दररोज शेकडो पाखंड्यांची न्यायिक चौकशी करून भर चौकात आगीत लोटण्याची शिक्षा दिली जात असे. असा तो महाभयंकर काळ होता. इव्हानने सांगायला सुरुवात केली. प्रभूचे पुनरागमन. प्रभूने पुन्हा पृथ्वीवर अवतीर्ण होण्याचे वचन दिले. पंधरा शतके लोटली. मानवजात विश्वासाने त्याची वाट पाहत होती. प्रार्थनांनी आसमंत भरला होता. दुःखाच्या अश्रूंनी भूमी भिजली होती. प्रभूच्या वचनातच होता आधार. चमत्कार घडले. रोग्यांचे उपचार, मातामेरीचे दर्शन, धर्मात्म्यांच्या चमत्कृतीचा प्रकाश पसरला. पण सैतान झोपलेला नव्हता. त्याने पेरली शंका त्या चमत्कारांच्या सत्यतेबद्दल. उत्तर जर्मनीत पाखंड्यांचे वाढलेले थवे, चर्चच्या सत्ता लोलुपतेवर उठले प्रश्नचिन्ह. मानवजातीचे अश्रू पुन्हा वाहू लागले आणि लोक वाट पाहू लागले प्रभूच्या आगमनाची. शतकानुशतके प्रार्थना चालू राहिली, हे प्रभू, तुझे येणे लवकर कर. आणि शेवटी तो प्रगटला स्पेनमधील सेव्हिल कॅथेड्रलमध्ये, पण दिव्य प्रकाशात नव्हे, थकलेल्या वृद्ध गुलामासारखा, हातात क्रॉस धरलेला, मानवामध्ये मिसळलेला, जुन्या आठवणींमधील रूपात पुन्हा एकदा दीनदुबळ्याचे अश्रू पुसण्यासाठी. भव्य मेळावा आणि प्रभूचे प्रगट होणे. चौकात पेटलेली चिता, पाखंडी ठरलेल्यांचा जळणारा देह, ग्रँड इन्क्विझिटरचा आदेश, धर्माच्या नावाखाली शंभर जीवांचा अखेरचा श्वास, राजे, सरदार, कार्डिनल्स, धर्माच्या विजयाने भारलेले चेहरे. दुसऱ्या दिवशी त्याच चौकात अचानक तो प्रगटला. कोणालाही कळले नाही कसा, पण प्रत्येकाने ओळखला. गर्दीतून तो पुढे आला. शांत चेहरा, करुणेचे स्मित, लोक खेचले गेले त्याच्याकडे. अनामिक आकर्षण. त्याच्या पायाखाली माती टेकले. आनंदाश्रूंनी डोळे भरून आले. प्रभू, मला बरे कर, एक अंध माणूस ओरडला आणि त्या क्षणी त्याला दृष्टी मिळाली. प्रभूचे दर्शन घेऊन तो स्तब्ध उभा राहिला. तेव्हा जाणवले, त्या दिवशी सिव्हिलच्या चौकात आशेचा सूर्य पुन्हा एकदा उगवला होता. त्याच्या पायाखालची धूळ कपाळी लावायला जो तो धावू लागला. सेव्हिल कॅथेड्रलच्या पायऱ्यांपाशी तो दयाळू वृद्ध क्षणभर थांबला. समोर आली शवयात्रा, एका लहानग्या मुलीची, पांढऱ्या फुलांनी झाकलेली लेक मोठ्या सरदाराची, धाय मोकलून रडणारी आई. गर्दीतून उठला एकच आवाज, तो तुझ्या मुलीला जिवंत करेल. क्षणार्धात माऊली कोसळली त्या अनामिक दयाळू वृद्धाच्या पायावर. तो तूच आहेस, माझ्या मुलीला जीवदान दे. स्तब्ध झालेली जनता, गोंधळून गेलेले पादरी महाशय, त्या करुणा करुणामयी दृष्टी, त्या वृद्धाची करुणामयी नजर झरझर फिरली पायाशी ठेवलेल्या शवपेटीवर आणि त्याच्या ओठ हलकेच हलले. मुली उठ. एक प्रेमळ साद, जणू झोप चाळवावी अशी हलकीशी जाग. उठून बसली बालिका, हाती धरून पांढरा गुलाब. लोकांमध्ये आता उसळली आनंदाची, उत्साहाची लाट. सर्वत्र उडालेला गोंधळ पाहून थबकले ग्रँड इन्क्विझिटर, कॅथेड्रलचे मुख्य कार्डिनल. वय वर्षे नव्वद, उंच ताठ बांधा, सुजलेला पण करारी चेहरा, करडी नजर. आज नव्हता मानाचा पोशाख अंगावर. जाड्या भरड्या कपड्याचा जुना पुराणा भिक्षूचा अंगरखा आज होता घातला. सोबत पहारेकऱ्यांचा लवाजमा, एक तीक्ष्ण कटाक्ष आणि सर्व लोक चिडीचूप. गर्दीच्या मध्यभागी एका अनामिक वृद्धाच्या पायाशी जमिनीवर ठेवलेली छोटी शवपेटी. तो दयाळू वृद्ध बालिकेला हात धरून हात देऊन उठवत आहे. ग्रँड इन्क्विझिटरचा काळा ठिक्कर चेहरा, उंचावलेल्या भूमिका भू भुवया, पेटलेली नजर, त्या करुणामयी वृद्धाकडे दाखवले बोट. सर्वत्र भयान शांतता. हतबल लोक मान लववून ग्रँड इन्क्विझिटरला हा दाखवत होते आदर. तो हात उंचावून देतो सर्वांना आशिष. त्या कृपावंत वृद्धाला पहारेकऱ्यांनी खेचले. सेव्हिल कॅथेड्रलच्या तळघरातील अंधार कोठडीत डांबले. रात्रीच्या गडद अंधारात अचानक उघडला तुरुंगाचा लोखंडी दरवाजा. ग्रँड इन्क्विझिटर दारात उभा, हातात घेऊन दिवा, त्या करुणामयी वृद्धाकडे तीव्रपणे पाहत, तो तूच आहेस का? एकच प्रश्न, पण उत्तर नाही. फक्त शांत करुणामय नजर, मायेने ओथंबलेली प्रगाढ शांतता आणि ओठांवर मंद स्मित. उत्तर देऊ नकोस, गप्प रहा. तू काय म्हणू शकतोस? खरंच तू काय म्हणशील ते मला चांगलं माहिती आहे, पण एक सांगतो ते ऐक. तू पूर्वी जे बोललास त्यात काहीही भर घालण्याचा तुला अधिकार नाही. तरीही मग तू आमच्या वाटेत का आडवा आला आहेस? पण उद्या काय होईल हे तुला माहिती आहे का? खरा आहेस की तोतया हे कुणालाच नाही माहीत.
पण उद्या मी तुला सर्वात वाईट धर्मांध म्हणून दोषी ठरवीन आणि तुला खांबावर जाळून टाकीन. आज तुझ्या पायाचे चुंबन घेणारी माणसे उद्या तुझी राख सावरतील. तुला ते माहीत आहे का? हो, कदाचित तुला ते माहीतही असेल. विचारशीरपणे बोलला. कैद्यावरची क्षणभरही हटवली नाही नजर. या अगोदर तू मुक्तिदाता म्हणून आला होतास, पण आम्ही लोकांना मुक्त केले सर्व प्रकारच्या ओझ्यातून जी तू टाकली होतीस या अज्ञ अभागी जीवांवर. तुझे श्रद्धेचे स्वातंत्र्य हिरावून घेऊन आम्ही खरीखुरी मुक्ती दिली, खूप मोठी किंमत चुकवून. शेवटी तुझ्या आड लपून तुझ्याच नावाने आम्ही ते करून दाखवले, हे तुला माहीतच असेल. तरी तू इतका नम्र कसा? तुला माझा राग कसा येत नाही? आज आम्ही देऊ केलेले परिपूर्ण स्वातंत्र्य लोक स्वतः आणून ठेवतात आमच्या पायाशी. तुला हेच अपेक्षित होते का? सैतानाने दिलेली ती तीन प्रलोभने अचानक नष्ट झाली, हरवले कुठेतरी अनाकलनीयतेच्या धुक्यात. शोधावे लागले पुन्हा. पृथ्वीवरील ज्ञानी सर्व एकत्र आले. शासक, मुख्य याचक याजक, विद्वान, तत्वज्ञानी, कवी जसे गतकाळाचे साक्षीदार. त्यांना दिले गेले एक कार्य, तीन प्रश्न शोधून काढण्याचे, आणि ते त्यांनी शोधले. तीन वाक्यात बांधला मानवजातीचा संपूर्ण भविष्यकाळ. इतकी अचूक, इतकी निश्चित, ना काही जोडता येई ना काही खोडता येई. जणू कोरलेली वचनशिला अनंताच्या अंगणात. भाकरीच्या बदल्यात विश्वास घेतला तर स्वातंत्र्याचे मूल्य काय उरते? तू म्हणालास, माणूस फक्त अन्नावर जगत नाही, देवाच्या वचनावर त्याचा विश्वास असतो. पण तुला ठाऊक आहे का, पोटाची भूक जेव्हा भाकरीसाठी तडफडते तेव्हा माणूस उठतो, तुझ्याविरुद्ध बंड पुकारतो, तुझ्याशी लढतो आणि तुला हरवतो. संत महात्मे सांगून गेले, पोटाला के साठी केलेले पाप गुन्हा नाही. आधी खायला द्या, मग सद्गुणांची अपेक्षा करा. भाकरीसाठी स्वातंत्र्य गहाण ठेवले जाते, काहीच मागे पुढे न पाहता. शेवटी ते आपले स्वातंत्र्य आमच्या पायाशी आणून ठेवतात आणि म्हणतात, आम्हाला गुन्हा गुलाम बनवा पण खाऊ घाला. म्हणूनच म्हणूनच आम्ही चर्चच्या माध्यमातून तुझ्या नावाने राज्य केले, तुझेच सेवक आहे असे सांगून त्यांना जखडून ठेवले. आता त्यांना तुझ्याकडे पुन्हा परत येऊ देणार नाही. आम्ही बांधले आहे त्यांना भाकरीच्या मोहात, स्वातंत्र्याच्या पलीकडील गुलामगिरीत. भाकरीच्या बदल्यात विकत घेतला असता विश्वास, पण तू तो नाकारलास. वाळवंटातील दगडांना भाकरी बनवण्याची किमया. तुझ्या मते भक्ती स्वातंत्र्यातून यावी, पण भुकेच्या वेदनेत गहाण पडते ते ती स्वतंत्र इच्छाशक्ती. तृप्त पोटाने निसंशय तुझी उपासना केली असती, पण भाकरीशिवाय श्रद्धा कशी टिकेल? श्रद्धेचे स्वातंत्र्य म्हणजे संघर्ष.
ज्याला सांभाळण्याची प्रत्येकाकडे ताकद नसते. लोक मोकळे होण्यापेक्षा निर्धास्त राहतात, आपले स्वातंत्र्य सोपवून टाकतात दुसऱ्याच्या हाती, एक निश्चिंततेचा भास निर्माण करत. इतिहास सांगतो, युद्धे झाले उपासनेच्या नावाखाली, देवता स्थापन झाल्या, माणसांचे तुकडे झाले श्रद्धेच्या कट्टरतेखाली. तू the less त्यांना निवडीचे स्वातंत्र्य, चांगल्या वाईटाचा मार्ग खुला केला, पण त्यांच्या हाती सोपवलेस संभ्रम, शंका आणि तणाव. कारण निश्चिततेपेक्षा भाकरीच अधिक ठोस वाटते. पण मग जर कुणीतरी ताबा घेतला त्यांच्या विवेकाचा, तू दिलेले स्वातंत्र्य त्यांनी मिरवले नकली वाटचालीने, मग तो तुझ्या स्वर्गातील भाकरीला नाकारेल आणि जाईल त्या दिशेने जिथे त्याच्या विवेकाला फसवले गेले आहे. स्वातंत्र्याचे ओझे पेलणे सर्वांसाठी नाही, आणि ते ओझे त्यांना तुझ्या सत्याचा नकार करायला भाग पडते. त्या पर्वताच्या शिखरावर उडी मारली असतीस तर देवदूतांनी तुला झेलले असते, हे लोकांचे मत होते. पण तू ते नाकारलेस. सैतानाची परीक्षा होती ती, तुझ्या विश्वासाची, तुझ्या देवावरच्या निष्ठेची. उडी मारली असतीस तर त्या गर्दीतल्या डोळ्यांनी पाहिला असता तुझा पराभव, सैतानाच्या विजयाचा जल्लोष. पण ते ओळखण्याची कुवत नव्हती त्यांच्यात. प्रलोभनाला न जुमानणारे असे किती असतील? तू विचार केला, त्या हृदयाने तुला स्वीकारले आहे, ते चमत्काराशिवाय चिकटून राहील, पण तुला ठाऊक नव्हते. माणूस चमत्काराशिवाय देवाला नाकारतो. त्याला हवे असतात चमत्कार, त्याला हवी आहे प्रचिती, जरी ती मिळाली जादूटोण्यातून, काळ्या जादूमध्ये, यज्ञयागांमध्ये, अनुष्ठानांमध्ये. त्यांनी तुला आव्हान दिले, क्रुसावरून खाली ये, आम्ही विश्वास ठेवू, तू देवाचा पुत्र आहेस. पण तू खाली आला नाहीस, कारण तुला माणसांचा विश्वास हवा होता, मुक्त निखळ प्रेम हवे होते. तू मानवालाच अधिक आदर दिलास, तुझ्यापेक्षा जास्त, पण त्याची ताकद तुला ओळखता आली नाही. पंधराशे वर्षे झाली, मानवाच्या आध्यात्मिक उन्नयन कितीसे झाले. तू दिलेली अपेक्षा त्याच्यासाठी ओझेच ठरली. त्याच्या कमकुवत मनोवृत्तीला तू विचारलेस, जे मी केले ते तू करू शकशील का? पण त्याने त्याला नाकारावे लागले. तुझ्या प्रेमाने त्याचे ओझे वाढले. किंचित कमी आदर, किंचित कमी अपेक्षा ठेवली असतीस तर त्याचा भार नसता झाला. एकच अधिपत्य, एकच राजसत्ता. मानवाचा प्रयत्न अजून सुरूच आहे. सैतानाने तुला पृथ्वीचे राज्य देऊ केले होते. जर स्वीकारले असतेस तर युद्धांचे पडसाद थांबले असते, शांततेचे सूर उसळले असते. पण तू नाकारलेस, म्हणून आम्ही सीझरची तलवार उचलली आणि तुझा मार्ग सोडून त्याच्या आधिपत्याचे अनुसरण केले. तुझे सच्चे अनुयायी वाट पाहून कंटाळले. आमच्या छावणीत त्यांनी शरणागत होणे पसंत केले. सैतानाने तुला दिल्या होत्या तीन महान शक्ती, चमत्कार, रहस्य आणि अधिकार, ज्यांनी मिळवता आला असता मानवाच्या विवेकावर अंतिम विजय. तू नाकारलेस त्या तिन्हीला. आता त्या तिन्ही आमच्या अधिपत्याखाली आहेत. आम्ही सांगितले, जेव्हा तुम्ही आमच्या अधीन व्हाल तेव्हाच तुम्हाला स्वातंत्र्य लाभेल. आम्ही बांधले आहे अस्वस्थ कळपाला शांततेच्या बंधनात, स्वातंत्र्याच्या आभासात. आम्ही दिली आहे त्यांना पाप करण्याची मुभा. आमच्या परवानगीने केलेले प्रत्येक पाप आम्ही उचलू त्याचा भार.
आम्हाला मानतील ते तारणहार, कारण आम्ही त्यांच्या अपराधांचा मक मक्ता आमच्याकडे घेतला आहे. त्यांच्या अंतःकरणातील गुपिते सर्व काही ते आमच्याकडे आणतात. आम्ही देतो त्यांना उत्तरे अशा भाषेत की जी त्यांना पटतात. स्वतंत्र निर्णय घेण्याची कळा नाहीशी होते आणि ते मुक्त होतात. स्वर्गाचे सुख, अनंत काळाचे स्वप्न आम्ही दाखवतो त्यांना त्यांच्या डोळ्यापुढे. फक्त तुझ्या मोजक्या अनुयायांना वगळता उर्वरित कोट्यावधी लोक तुझ्या नावाने शांतपणे मरणार आणि मृत्यूनंतरही त्यांना काहीच सापडणार नाही. पण आम्ही ते रहस्य गुप्त ठेवू. जरी दुसरे जग असले तरी ते अशांसाठी नक्कीच नसेल. भविष्यवाणी सांगशी सांगते, तू परत येशील विजयासह, तुझ्या निवडकांसह, अभिमानी आणि शक्तिशाली लोकांसह. पण आम्ही म्हणू, तू निवडक अनुयायांना वाचवलेस, पण आम्ही संपूर्ण जगाला वाचवले. तेव्हा तू न्याय करशील का? आम्हाला शिक्षा करशील? तुझ्यापुढे आम्ही उभे राहून म्हणू, आमचा न्याय कर, जर तुझ्यात धाडस असेल तर. आम्हाला तुझी भीती नाही. अरे, मी होतो तुझा सच्चा अनुयायी. अरण्यात राहिलो आहे, कंदमुळे खाल्ली आहेत, टोळ खाऊन पोट भागवले आहे. जे स्वातंत्र्य तू the less ते मलाही प्रिय होते. मी प्रयत्न केला तुझ्या बलवान अनुयायांच्या रांगेत उभे राहण्याचा, पण मी जागा झालो आणि ठरवले, हा वेडेपणा मी करणार नाही. अभिमानीचा मार्ग सोडून परत आलो सर्वसामान्यांकडे. उद्या तू पाहशील, माझ्या एका इशाऱ्यावर आज्ञाधारक कळप धावून येईल. तुला जाळणार त्या चितेवरची राख ते गोळा करतील भक्तिभावाने, कारण तू परत आला आहेस आम्हाला अडथळा निर्माण करायला. जर कोणी पात्र असेल या अग्निकुंडातील अग्नीसाठी तर तो तूच आहेस. उद्या मी तुला जाळणार आहे. माझे बोलून झाले. जेव्हा चौकशीकर्त्याचे बोलणे थांबले आणि तो कैद्याकडून उत्तर मिळण्याची वाट पाहू लागला. कैद्याच्या शांतपणाचे त्याला तो ओझे वाटू लागले होते. त्याने पाहिले, कैद्याने त्याचे बोलणे लक्षपूर्वक ऐकले होते. प्रेमाने त्याच्या चेहऱ्याकडे तो पाहत होता, पण स्पष्ट उत्तर देऊ इच्छित नव्हता. म्हातारा माणूस त्याने काहीतरी बोलावे म्हणून आसुसला होता. कितीही कटू, कितीही भयानक असले तरी ते चालले असते. अचानक तो कैदी म्हाताऱ्या माणसाजवळ आला आणि त्याने त्याच्या ओठाचे हळुवारपणे चुंबन घेतले. एवढेच त्याचे उत्तर होते. म्हातारा अंतर्बाह्य थरथरला. त्याचे ओठ हलले. तो दाराकडे गेला आणि त्याने दरवाजा उघडला. अतिशय नम्रपणे त्या कैद्याला म्हणाला, जा आणि पुन्हा येऊ नको, अजिबात येऊ नको, कधीही कधीही येऊ नको. आणि त्याने त्याला शहराच्या अंधेऱ्या गल्लीमध्ये आणून सोडले. कैदी निघून गेला आणि तो म्हातारा इन्क्विझिटर, त्या चुंबनाने त्याच्या हृदयात काहीतरी चमकले, पण तो त्याच्या कल्पनेला चिकटून राहिला, कायमचा, अगदी कायमचा. काय झालं?